तुम्हाला माहिती आहे का, तुमचं यश हे तुमच्या बुद्धीपेक्षा तुमच्या विचारांवर जास्त अवलंबून असतं. मोठं स्वप्न पाहायला पैसे लागत नाहीत, तर विश्वास लागतो. तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्ही काहीही करू शकता. आणि तोच विश्वास कसा वाढवायचा याचं गुपित उलगडणारं हे पुस्तक आहे. चला तर मग सुरू करूया. हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या Bookvani या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण लेखक David J. Schwartz यांनी लिहिलेल्या the magic of thinking big या पुस्तकाच्या मराठी अनुवादित पुस्तकाचे सारांशरूपी अभिवाचन करणार आहोत. चला तर ऐकूया मग.
The magic of thinking big हे David J. Schwartz यांनी 1965 मध्ये लिहिलेले पुस्तक आहे. पुस्तकाचा आधार सोपा आहे, मोठे जगण्यासाठी मोठा विचार करा. डेव्हिड Schwartz आपल्याला सांगतात की आपले जीवन अपग्रेड करण्यासाठी आपल्याला आपली विचारसरणी सुधारण्याची आवश्यकता आहे. आपण मोठ्या गोष्टी साध्य करण्यापूर्वी आपल्याला मोठ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. त्यांच्या नजरेत यशाचा बुद्धिमत्तेशी, श्रीमंत पालकांचा भाग्यवान असण्याशी काहीही संबंध नाही. ते असा दावा करतात की यश एखाद्याच्या मेंदूच्या आकारावर नाही, तर एखाद्याच्या विचारांच्या आकारावर अवलंबून असते. आमची विचारसरणी सुधारण्यासाठी आणि आम्ही करत असलेल्या प्रत्येक गोष्टीत अधिक यशस्वी होण्यासाठी ते आम्हाला असंख्य धोरणे ऑफर करतात. या सारांशात आपण त्यांच्या 13 सर्वोत्तम कल्पना 13 विविध भागांमध्ये पाहू. त्या कल्पनांनी आपल्या आयुष्यात नक्की बदल घडून येईल याची मला खात्री आहे. केस हिस्ट्रीनंतर केस इतिहासाने हे सिद्ध केले आहे की बँक खात्याचा आकार, आनंद खात्याचा आकार आणि एखाद्याच्या समाधान खात्याचा आकार त्यांच्या विचारांच्या आकारावर अवलंबून असतो. मोठा विचार करण्यात जादू आहे. या पुस्तकातील भाग पहिला, विश्वास ठेवा, तुम्ही यशस्वी होऊ शकता आणि तुम्ही कराल. विश्वास ही एक शक्तिशाली शक्ती आहे जी आपले ध्येय साध्य करण्यासाठी आवश्यक ऊर्जा आणि कौशल्य निर्माण करते. जेव्हा आपण सकारात्मक दृष्टिकोन बाळगतो आणि आपण यशस्वी होऊ शकतो असा विश्वास असतो, तेव्हा ते कसे करायचे ते नैसर्गिकरित्या अनुसरण करते. आपला विश्वास आपल्या मनाला आपली उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मार्ग आणि साधने शोधण्यासाठी चालना देतो. जीवनातील महत्त्वाच्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या क्षमतेवर दृढ विश्वास ठेवला पाहिजे. उदाहरणार्थ, जर आपण लक्षाधीश होऊ शकता असा आपला विश्वास असेल तर आपण हे ध्येय साध्य करू शकतो. तथापि जर आपल्याला एक्सक्युसाइटचा त्रास होत असेल, अशी परिस्थिती जिथे आपल्याला आपल्या अविश्वासाचे समर्थन करण्यासाठी सबबी सापडतात, तर आपण आपले उद्दिष्ट साध्य करू शकत नाही. शंका आणि अविश्वास नकारात्मकता आकर्षित करतात आणि आपल्याला यशस्वी होण्यापासून रोखतात. नकारात्मक विचार आणि शंका आपल्या अवचेतन मनाला आपली उद्दिष्ट साध्य करण्यापासून रोखू शकतात, ज्यामुळे आपण अपयशी ठरू शकतो. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवणे आणि आपल्या आकांक्षा साध्य करण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन असणे महत्त्वाचे आहे. या पुस्तकातील भाग दुसरा, एक्सक्युसाइट्स, अयशस्वी रोगापासून स्वतःला बरे करा. ज्यांनी आपले ध्येय साध्य केले नाही त्यांच्यापेक्षा यशस्वी व्यक्ती कमी सबब करतात. सामान्य कामगिरी असलेले लोक ते का करू शकत नाहीत, का करत नाहीत किंवा करत नाहीत हे स्पष्ट करतात. तुम्ही स्वतःला मी खूप थकलो आहे, मी खूप म्हातारा आहे किंवा मी पुरेसा हुशार नाही अशी सबब करतात का? शॉर्ट्सच्या मते जे यशस्वी होतात त्यांच्याकडे कमी बहाणे असतात. नशीब हा आपल्या यशाचा निर्णायक घटक आहे. हे कालांतराने आपल्या कृती आणि प्रयत्नांचे परिणाम आहे. प्रत्येक कृती प्रतिक्रिया देते आणि आपण आपल्या निर्णयाची आणि त्यांच्या परिणामांची जबाबदारी घेतली पाहिजे. आपण कारण आणि परिणामाचा नियम स्वीकारला पाहिजे. हे ओळखले पाहिजे की यशासाठी तयारी, नियोजन आणि यश निर्माण करण्याचा विचार आवश्यक आहे. आपल्याला अडथळे आल्यास आपण त्यांच्याकडून शिकले पाहिजे आणि आपल्या ध्येयाकडे प्रगती करत राहण्यासाठी मिळवलेल्या ज्ञानाचा उपयोग केला पाहिजे. आपल्या नशिबाचे निर्माते म्हणून आपण निवडी करू शकतो आणि कृती करू शकतो, ज्यामुळे आपल्याला यश मिळेल. ज्यांनी आपल्या इच्छेनुसार साध्य केले त्यांच्या वर्तनातून आणि पद्धतीमधून आपण शिकू शकतो. उदाहरणार्थ, आपण शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहण्याची इच्छा बाळगल्यास आपण इतर तंदुरुस्त व्यक्तींच्या कृतीचे अनुकरण करू शकतो. त्याचप्रमाणे जर आपण आर्थिक समृद्धीचा प्रयत्न केला तर आपण यशस्वी उद्योजकांच्या सवयी अंगीकारू शकतो. The magic of thinking big मध्ये म्हटल्याप्रमाणे कारण आणि परिणामांची संकल्पना स्वीकारल्याने जीवन अधिक सरळ आणि आटोपशीर बनते. या पुस्तकातील भाग तिसरा, स्वतःला कमी विकू नका. पुष्कळ लोक स्वतःला कनिष्ठ समजतात आणि काही गोष्टी साध्य करण्यास असमर्थ असतात. The magic of thinking big मध्ये शॉर्ट्स यांनी ज्याला आत्मनिरास म्हणून संबोधले आहे, हा आत्मविश्वास आणि आत्ममूल्यांचा अभाव त्यांना रोखू शकतो. दरम्यान तुम्ही उच्च पदांवर असलेल्या इतरांपेक्षा कमी कुशल किंवा कमी पात्र लोकांना ओळखू शकता. ते तिथे कसे पोहोचले हे सोपे आहे. त्यांचे स्वतःबद्दल उच्च मत आहे. त्यांच्याकडे अधिक आत्मविश्वास, आत्मसन्मान आणि एक सकारात्मक आत्मप्रतिमा आहे, ज्यामुळे त्यांना आत्मविश्वास येतो की ते काम चांगल्या प्रकारे करू शकतात. ते कमी आत्मसन्मान किंवा आत्मनिराशाने ग्रस्त नाहीत किंवा ते स्वतःला कमी लेखत नाहीत किंवा इतरांना जास्त महत्त्व देत नाहीत. त्याऐवजी त्यांच्याकडे स्वाभिमानाची निरोगी पातळी आहे, जी त्यांना त्यांची क्षमता ओळखू देते. The magic of thinking बिगच्या मते हे त्यांना यशस्वी होऊ देते. या पुस्तकातील भाग चौथा, मोठे, तेजस्वी, आनंदी आणि आशावादी शब्द वापरा. आपण भाषेद्वारे कसे संवाद साधतो याचा आपल्या मनाने तयार केलेल्या प्रतिमा आणि चित्रपटांवर प्रभावशाली प्रभाव पडतो. आपली मने शब्दात विचार करत नाहीत, तर दृश्यरूपात विचार करतात. उदाहरणार्थ, जेव्हा आपण गुलाबी हत्ती हा वाक्यप्रचार ऐकतो तेव्हा आपल्या मनात गुलाबी हत्तीची प्रतिमा तयार होते. म्हणून आपले शब्द काळजीपूर्वक निवडणे आवश्यक आहे, कारण ते आपले विचार आणि भावनांना आकार देऊ शकतात. उदाहरणार्थ, समस्या आपल्या मनात नकारात्मक अर्थ निर्माण करते, तर आव्हान अधिक सकारात्मक संबंध निर्माण करते. त्याचप्रमाणे प्रयत्न म्हणजे वचनबद्धतेचा अभाव किंवा संभाव्य अपयश, तर करणे म्हणजे आत्मविश्वास आणि निश्चिततेची भावना. सकारात्मक प्रतिमा आणि चित्रपटांना प्रेरणा देणारी भाषा वापरून आपण अधिक आशावादी आणि प्रेरित मानसिकता जोपासू शकतो. आपली मनस्थिती आणि भावना व्यक्त करण्यासाठी आपण जी भाषा वापरतो ती आपल्या मानसिक आणि भावनिक अवस्थांवर लक्षणीय परिणाम करते. सकारात्मक भावनांना प्रोत्साहन देण्यासाठी आपल्याला कसे वाटते याचे वर्णन करताना आपण नकारात्मक शब्द वापरणे टाळले पाहिजे. त्याऐवजी आपण आनंददायी प्रतिमा आणि भावना निर्माण करणारे सकारात्मक शब्द निवडले पाहिजेत. शिवाय इतर लोकांबद्दल बोलताना आपण त्यांना सकारात्मक रंग देणारी सकारात्मक भाषा वापरली पाहिजे. दंतकथा, महान किंवा मजेदार यासारखे भावनिक प्रभारित शब्द वापरून आपण श्रोत्यामध्ये आणि आपण ज्यांचा संदर्भ घेत आहोत त्या व्यक्तींमध्येही सकारात्मक भावना निर्माण करू शकतो. हे केवळ चांगले नातेसंबंध वाढवत नाही, तर इतरांच्या मनातील सकारात्मक भावनांशी देखील जोडते. एकंदरीत शब्दांची ताकद जास्त सांगता येत नाही. मोठे, तेजस्वी आणि आनंदी शब्द वापरल्याने आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात सकारात्मक भावना आणि नातेसंबंध विकसित होऊ शकतात. या पुस्तकातील भाग 5वा, महत्वाचे पहा. हे आपल्याला आवश्यक विचार करण्यास मदत करते. एक महत्वाचा नियम म्हणजे तुमचा देखावा तुमच्यावर सकारात्मक प्रतिबिंबित होतो याची खात्री करणे. तुम्ही ज्या व्यक्तीची इच्छा बाळगता त्या व्यक्तीसारखे तुम्ही दिसता असा विश्वास वाटून तुमचे घर सोडणे नेहमीच आवश्यक आहे. एक चांगले कपडे घातलेली व्यक्ती बुद्धिमत्ता, यश आणि विश्वासार्हतेचा संदेश देते, तर एक जर्जर व्यक्ती निष्काळजी, अकार्यक्षम आणि बिनमहत्वाची समजली जाऊ शकते. तुम्ही स्वतःला ज्या पद्धतीने सादर करता याचा महत्त्वपूर्ण प्रभाव पडतो. तुम्ही मैत्रीपूर्ण आणि खरी छाप पाडल्यास लोक तुमच्याशी संपर्क साधतील आणि सकारात्मक प्रतिसाद देतील अशी शक्यता जास्त आहे.
जरी तुम्ही त्यांच्याशी तोंडी संवाद साधला नाही तरी तुमचे कपडे, मुद्रा, देहबोली आणि स्मित इतरांना संदेश देतात. या व्यतिरिक्त आपल्या देखाव्याचा आपल्या विचारांवर आणि भावनांवर महत्त्वपूर्ण प्रभाव पडतो. तुमचे शारीरिक स्वरूप तुमच्या मानसिक स्थितीवर आणि तुमच्याबद्दलच्या भावनांवर परिणाम करू शकते. म्हणून आपल्या देखाव्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे आणि हे सुनिश्चित करणे आवश्यक आहे की ते आपण बनवू इच्छित असलेल्या व्यक्तीचे प्रतिबिंबित करते. या पुस्तकातील भाग 6वा, स्वतःवर स्वतःची विक्री करण्यासाठी व्यावसायिक तयार करा. आपले स्वसंवाद महत्त्वपूर्ण आहे आणि आपण स्वतःची शिक्षा कमी करण्याऐवजी सकारात्मक आत्मस्तुतीचा सराव करून त्यात सुधारणा करू शकतो. आपण स्वतःशी कसे बोलतो आणि आपण स्वतःला विकसित करत आहोत आणि अधिक आत्मविश्वास वाढवत आहोत का, हे स्वतःला विचारणे आवश्यक आहे. दुर्दैवाने आपल्यापैकी बरेच जण नकारात्मक आत्मचर्चांमध्ये गुंतले आहेत, परंतु आपण हे बदलू शकतो. एक मार्ग म्हणजे स्वतःवर स्वतःला विकणे, व्यावसायिक तयार करणे. 100-200 शब्दांचे छोटे भाषण आपण दिवसातून अनेक वेळा मोठे, तेजस्वी आणि आनंदी शब्द वापरून करू शकतो. असे केल्याने आपला मूड चांगला होतो आणि आपल्याला बरे वाटू लागते आणि आपला स्वाभिमान सुधारू शकतो. जर आपण अशा प्रकारे स्वबोलण्याचा सराव केला तर त्याचा आपल्या जीवनावर महत्त्वपूर्ण सकारात्मक प्रभाव पडू शकतो. या पुस्तकातील भाग 7वा, स्वतःला विचारा. एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीचा विचार असा आहे का? तुमचे विचार अपग्रेड करा. अत्यावश्यक लोक जसा विचार करतात तसा विचार करा. तुमचे पुनरावलोकन अपग्रेड केल्याने तुमच्या कृती अपग्रेड होतात आणि यामुळे यश मिळते. स्वतःला विचारा, एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीचा विचार असा आहे का? या पुस्तकातील भाग 8वा, तुमचे वातावरण तुमच्यासाठी काम करू द्या, तुमच्या विरोधात नाही. तज्ज्ञांच्या मते तुमचा भविष्यकाळ मग तो 1, 5, 10 किंवा 20 वर्षाचा असो, त्याच्यावर तुमच्या वातावरणाचा खूप प्रभाव पडतो. तुम्ही ज्या प्रकारे विचार करता, ध्येय निश्चित करता आणि तुमचे व्यक्तिमत्व विकसित करता ते सर्व तुम्ही ज्या वातावरणात आहात त्या वातावरणानुसार आकार घेते. म्हणूनच असे म्हणता येईल की तुमचे भविष्य मुख्यतः तुमच्या सभोवताली असलेल्या वातावरणावर अवलंबून असते. हे तुम्ही ज्या वातावरणाचा भाग होत आहात त्याबद्दल जागरूक राहण्याचे महत्त्व अधोरेखित करते. The magic of thinking big तुमचे भविष्य घडवण्यासाठी तुमच्या पर्यावरणाच्या महत्त्वावर भर देते. यामध्ये तुम्ही स्वतःभोवती असलेले लोक, तुम्ही वापरत असलेले माध्यम आणि तुम्ही स्वीकारलेल्या विश्वास आणि वृत्ती यांचा समावेश होतो. कमाई, आरोग्य, वृत्ती या संबंधी तुम्ही ज्या 5 लोकांसोबत सर्वाधिक वेळ घालवता त्यांची एकत्रित सरासरी तुम्ही कसे बनता हे जिम रोहनचे प्रसिद्ध कोट हायलाइट करते.
यश मिळवण्यासाठी तुम्ही स्वतःला यशस्वी आणि सकारात्मक लोकांसोबत वेढले पाहिजे. तुमच्या ध्येयाने समर्थन देणारे माध्यम वापरावे आणि यशस्वी लोकांच्या वृत्ती आणि विश्वासांचा अवलंब करावा. नकारात्मक प्रभाव किंवा नकारार्थी टाळले पाहिजे, कारण ते तुमची प्रगती आणि प्रेरणा यांना विषबाधा करू शकतात. तुमचे वातावरण तुमच्यासाठी उपयुक्त बनवण्यासाठी महत्वाकांक्षी आणि प्रेरणादायी लोकांसोबत वेळ घालवा. यशस्वी व्यक्तींची चरित्रे वाचा आणि सकारात्मक आणि वैयक्तिक विकासाला चालना देणारे माध्यम वापरा. तुमच्या वातावरणावर नियंत्रण ठेवणे आणि सकारात्मक प्रभावांनी स्वतःला वेढून ठेवणे तुमच्या यशाची शक्यता वाढवू शकते. या पुस्तकातील भाग 9, संभाषण उदारतेचा सराव करा. असंख्य प्रयोगांद्वारे मी शोधून काढले आहे की लोक सर्वात जास्त बोलतात आणि ज्यांना सर्वात जास्त यश मिळते ते सहसा समान नसतात. तथापि जवळजवळ नेहमीच असे घडते की एखादी व्यक्ती जितकी अधिक यशस्वी असेल ते इतरांना स्वतःबद्दल त्यांची मते, कर्तृत्व, कुटुंब, नोकरी आणि समस्यांबद्दल बोलण्यास प्रोत्साहित करून संवादात्मक उदारतेचा सराव करतात. माणूस म्हणून आपल्याला स्वतःबद्दल बोलण्याची नैसर्गिक प्रवृत्ती आहे. आपले जीवन, आपल्या अडचणी, आपले नाते, आपली उद्दिष्टे आणि आपल्या आकांक्षा यावर चर्चा करण्यात आपल्याला आनंद मिळतो. म्हणून संभाषणादरम्यान बहुतेक बोलणे कोण करत आहे हे लक्षात घ्या. ते तुम्ही आहात की इतर व्यक्ती. तुम्ही फक्त तुमच्या जीवनावर, समस्यांवर आणि स्वारस्यावर चर्चा करत आहात किंवा तुम्ही इतर व्यक्तीच्या चिंता आणि आवडींवरही लक्ष केंद्रित करत आहात. जर तुम्हाला जाणवले की तुम्ही खूप बोलत आहात तर ते कमी करण्याचा प्रयत्न करा आणि इतर व्यक्तीला बोलू द्या. The magic of thinking बिगनुसार जर तुम्हाला जाणवले की तुम्ही खूप बोलत आहात तर ते कमी करण्याचा प्रयत्न करा आणि इतर व्यक्तींना बोलू द्या. या पुस्तकातील भाग 11, यशाची हमी देण्यासाठी प्रयोगासह चिकाटीचे प्रयत्न करा. एकाच गोष्टीवर टिकून राहून यशाची खात्री देता येत नाही. तथापि यश नेहमीच विशिष्ट असते जेव्हा चिकाटी प्रयोगाशी जोडली जाते. उदात्त उद्दिष्टे असलेल्या अनेक व्यक्ती अनेकदा प्रशंसनीय चिकाटी आणि महत्वाकांक्षा दाखवतात, परंतु यशस्वी होऊ शकत नाहीत कारण ते नवीन दृष्टिकोन वापरण्यास नकार देतात. आपल्या उद्दिष्टांशी कटिबद्ध राहणे आणि त्यांच्यापासून न डगमगणे महत्वाचे आहे, परंतु त्याच वेळी जर ते कोणतेही सकारात्मक परिणाम देत नसतील तर त्याच दृष्टिकोनाची पुनरावृत्ती न करणे आवश्यक आहे. जर तुमचे प्रयत्न फळ देत नसतील तर एक नवीन दृष्टिकोन वापरून पहा. थॉमस एडिसन हे पहिली व्यक्ती आहे जे प्रयोगात मिसळून चिकाटीचा विचार करतात. इतर गोष्टींबरोबरच लाईट बल्बचा शोध लावणारे ते इतिहासातील सर्वात यशस्वी नवोदितांपैकी एक आहेत. तथापि लाईट बल्ब यशस्वीरित्या कार्य करण्यापूर्वी ते 10,000पेक्षा जास्त वेळा अयशस्वी होण्यासाठी देखील ओळखले जातात. एडिसन यांनी कधीही आपले ध्येय सोडले नाही.
परंतु ते देखील जे कार्य करत नाही त्या दृष्टिकोनावर जिद्दीने टिकून राहिले नाहीत. त्याऐवजी त्यांनी नवीन पद्धतीचा प्रयोग केला. प्रयोगात मिसळलेल्या चिकाटीने त्यांच्यासाठी आश्चर्यकारक काम केले. पुस्तकात लेखक म्हणतात की जर तुम्ही स्वीकारलेली पहिली योजना यशस्वी कार्य करत नसेल तर ती नवीन प्रयोगासह बदला. जर ही नवीन योजना कार्य करू शकली नाही तर ती बदलून दुसरी योजना. जोपर्यंत तुम्हाला कार्य करणारी योजना सापडत नाही तोपर्यंत. दुर्दैवाने येथेच बहुतेक लोकांना अपयशाला सामोरे जावे लागते, कारण त्यांच्याकडे अयशस्वी झालेल्यांची जागा घेण्यासाठी नवीन योजना तयार करण्याची चिकाटी नसते. या पुस्तकातील भाग 12वा. तुम्हाला मोठे होण्यास मदत करण्यासाठी ध्येय वापरा. एखादे ध्येय प्रस्थापित झाल्यावरच पुढची पावले उचलली जातात. ध्येयाशिवाय व्यक्ती जीवनात भटकतात, ते अडखळतात, ते कुठे जात आहेत हे कधीच कळत नाही. जीवन जगण्यासाठी हवा जितकी आवश्यक आहे तितकीच यशासाठी ध्येय निश्चित करणे महत्वाचे आहे. ध्येयांशिवाय काहीही होणार नाही आणि यश एक दूरचे स्वप्न राहील. नियोजनाशिवाय यश कुणीही मिळवू शकले नाही. जीवन टिकवण्यासाठी हवेप्रमाणेच ध्येयही आवश्यक असतात. प्रगती करण्यास तुम्हाला तुमचे इच्छित गंतव्यस्थान स्पष्टपणे परिभाषित करणे आवश्यक आहे. आपल्याला काय हवे आहे हे माहीत नसल्यास जीवनातून आपल्याला जे हवे आहे ते मिळवणे अशक्य आहे. स्पष्ट गंतव्यस्थानशिवाय तुम्ही योग्य दिशेने जात आहात की नाही हे मोजणे कठीण आहे. उद्दिष्टे निश्चित करण्यामध्ये जादुई शक्ती असतात, जी तुम्हाला ती साध्य करण्यासाठी उत्साही आणि प्रेरित करू शकतात. ध्येय निश्चित करून आणि तुमचे सर्व प्रयत्न करून तुम्ही नवीन ऊर्जा आणि प्रेरणा मिळवू शकतात. एकदा तुम्ही तुमची ध्येय प्रस्थापित केली की तुमच्याकडे दररोज अनुसरण करण्याचा एक स्पष्ट मार्ग असतो, जे तुम्हाला विचलना किंवा विचलित न होता तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुमचा वेळ आणि ऊर्जा केंद्रित करण्यास अनुमती देते. या पुस्तकातील भाग 13वा. नेत्यासारखा विचार कसा करायचा? इतरांवर प्रभावीपणे प्रभाव टाकणारा पहिला नेतृत्व नियम म्हणजे त्यांच्याशी मनाचा व्यापार करणे. यामध्ये गोष्टींना त्यांच्या दृष्टिकोनातून पाहणे आणि त्यांच्या गरजा आणि इच्छा समजून घेणे समाविष्ट आहे. असे केल्याने तुम्ही तुमचा दृष्टिकोन त्यांच्या विशिष्ट परिस्थितीनुसार तयार करू शकता आणि तुमची इच्छित परिणाम करण्याची शक्यता वाढू शकते. प्रगती साधण्यासाठी प्रगतीकडे लक्ष केंद्रित करणे आणि त्यावर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. ही मानसिकता तुम्हाला जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये प्रगती करण्यास मदत करेल. प्रभावी नेतृत्वासाठी स्वतःला प्रतिबिंबित करणे आणि स्वतःला भेट देणे देखील महत्वाचे आहे. हे तुम्हाला तुमचे मन स्वच्छ करू देते आणि तुमच्या कल्पना आणि योजनांद्वारे पूर्णपणे विचार करू देते. ट्रेंडिंग माइंड्सचे एक उत्कृष्ट उदाहरण एका यशस्वी सेल्समॅनद्वारे दाखवले जाते.
जो त्याच्या प्रेझेंटेशनला त्याच्या संभाव्यतेची कशी प्रतिक्रिया देईल याची अपेक्षा करण्यात वेळ घालवतो. त्याचप्रमाणे जो राजकारणी लोकांच्या वेगवेगळ्या गटांच्या हितसंबंधांना त्यांची भाषा वापरून संबोधित करतो आणि स्वतःला मिस्टर टिपिकल वोटर म्हणून संबोधतो, तो मतदारांवर प्रभावीपणे प्रभाव टाकू शकतो. सारांश, तुम्ही ज्याच्यावर प्रभाव टाकू इच्छिता त्यांच्या हिताचा विचार करणे कोणत्याही परिस्थितीत प्रभावी नेतृत्वासाठी महत्वाचे आहे. नेतृत्व नियम क्रमांक 2, विचार करा ते हाताळण्याचा मानवी मार्ग कोणता आहे. नेतृत्वाचा दृष्टिकोन बदलू शकतो. काही जण हुकुमशाहीचे स्थान स्वीकारणे, इतरांशी सल्लामसलत न करता निर्णय घेणे निवडणे, तर काही जण थंड यांत्रिक दृष्टिकोन घेतात, लोकांना यंत्राप्रमाणे वागवतात आणि पत्रातील नियमांचे पालन करतात. तथापि यशस्वी नेते सहसा मानव असण्याचा तिसरा दृष्टिकोन स्वीकारतात. एक चांगला नेता होण्यासाठी मानवी स्पर्श असलेल्या लोकांचा समावेश असलेल्या जटिल गोष्टींकडे जाणे आवश्यक आहे. यामध्ये व्यक्तींशी एकांतात बोलणे, त्यांच्या सामर्थ्याबद्दल त्यांची स्तुती करणे आणि सुधारण्यासाठी मार्गदर्शन करणे यांचा समावेश होतो. प्रत्येकाशी सन्मानाने वागणे आणि व्यंग किंवा निंदकपणा टाळणे या दृष्टिकोनात महत्वाचे आहे. प्रगतिशील दृष्टिकोन विकसित करण्यासाठी एखाद्याने केलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये सुधारणा आणि उच्च मानकांचा विचार करण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. विचार, बोलणे, वागणे आणि त्यांच्या अधीनस्थानावर हवे तसे जगणे नेते त्यांच्यावर सकारात्मक प्रभाव टाकू शकतात आणि उच्चस्तरीय कामगिरी तयार करू शकतात. मुख्य गोष्ट म्हणजे डुप्लिकेट करण्यायोग्य मास्टर कॉपी असणे. सारांश, नेतृत्वाकडे मानवी दृष्टिकोन अंगीकारणे आणि प्रगती आणि सुधारणेबद्दल सकारात्मक विचार केल्याने नेत्यांना यश मिळू शकते आणि त्यांच्या संघावर सकारात्मक प्रभाव पडतो. स्वतःशी संवाद साधण्यासाठी वेळ काढा आणि तुमची सर्वोच्च विचारशक्ती वापरा. पहाटेची वेळ तुमच्यासाठी सर्वोत्तम असेल किंवा संध्याकाळी उशिरा हा एक चांगला वेळ आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे अशी वेळ निवडणे जेव्हा तुमचे मन ताजे असेल, जेव्हा तुम्ही विचलित होऊ शकणार नाहीत. तुम्ही या वेळेचा उपयोग निर्देशित आणि अनिर्देशित अशा दोन प्रकारचे विचार करण्यासाठी करू शकता. दिशाहीन विचार करण्यासाठी तुमच्या मनाला काय विचार करायचा आहे हे निवडू द्या. अशा क्षणांमध्ये तुमचे अवचेतन मन तुमच्या मेमरी बँकेला टॅप करते, जे तुमच्या जागरूक मनात फीड करते. स्वमूल्यांकन करताना दिशाहीन विचार विधायक असतो. हे तुम्हाला आवश्यक बाबी समजून घेण्यात मदत करते, जसे की मी अधिक चांगले कसे करू शकतो, माझी पुढची वाटचाल काय असावी. लक्षात ठेवा, नेत्याचे मुख्य काम विचार करणे आहे आणि नेतृत्वाची सर्वोत्तम तयारी म्हणजे विचार.
एकंदरीत या पुस्तकात नेमके काय सांगितले आहे हे आपण थोडक्यात पाहूया.
The magic of thinking big हे पुस्तक एखाद्याची मानसिकता सुधारण्यावर केंद्रित आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोठ्या गोष्टी साध्य करण्यासाठी मोठा विचार करणे. यशासाठी सकारात्मक विश्वास आणि विचार आवश्यक आहेत. ते तुम्हाला तुमची ध्येय पूर्ण करण्यासाठी ऊर्जा, शक्ती आणि कौशल्य देतात. दुसरीकडे नकारात्मक विश्वासांमुळे प्रतिकूल परिणाम होतात आणि निमित्त आणि शंका निर्माण होतात, जे यशात अडथळा आणतात. तुमचे विश्वास तुमच्या वास्तविकतेला आकार देतात, म्हणून तुम्ही जे सत्य मानता ते लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. फेल्युअर डिसीज किंवा एक्सक्युटायसिस दूर करणे ही सकारात्मक मानसिकता निर्माण करण्यासाठी एक उत्कृष्ट सुरुवात आहे. तुमच्या जीवनातील अनुभवांबद्दल बोलण्यासाठी आशावादी भाषा वापरा आणि तुम्हाला खाली आणणारे नकारात्मक लोक टाळा. यशासाठी कृती करणे देखील आवश्यक आहे. कर्ता व्हा आणि तुमच्या भविष्यासाठी ध्येय निश्चित करा. शेवटी स्वतःवर आणि आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवणे महत्त्वाचे आहे. असे केल्याने तुम्ही तुमच्या मनात ठरवलेले काहीही साध्य करू शकता.
याबरोबरच लेखक डेव्हिड जे स्कॉट्स लिखित the magic of thinking big या पुस्तकाच्या मराठी अनुवादित पुस्तकाचे सारांशरूपी अभिवाचन समाप्त झाले आहे. भेटूया मग एका नवीन पुस्तकासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.